पंजा साहेब, आता बदल पाहिजे. आतापर्यंत BJP आली आहे ना.
BJP, कारण त्यांचे काम आहे, आमदार साहेबांचे काम आहे, वर सरकार आहे आणि महाराष्ट्रातील सरकार आहे.
आमचे दिलीप भाऊ पटले निष्ठावान कार्यकर्ता आहे, कोणाच्याही कामी पडते.
तीनमध्ये पंजा, कारण का ते आता लोक असं म्हणून राहिले का बा कोई चेंज पाहिजे म्हटलं.
काय वाटते, तीन मध्ये कोण जिंकेल यावेळी?
आमचे दिलीप भाऊ पटले निष्ठावान कार्यकर्ता आहे, कोणाच्याही कामी पडते. नेहमी अर्धी रात्री सांगा तर हे त्याच्या मागं धावते.
निष्ठावान कार्यकर्ता.
आम्हाला दिलीप पटले.
दिलीप पटले.
बिलकुल.
कारण?
कारण ते धावणारे व्यक्ती आहेत, मनमिळाऊ आहे.
तीनमध्ये पंजा, कारण का ते आता लोक असं म्हणून राहिले का बा कोई चेंज पाहिजे म्हटलं.
हां, चेंज पाहिजे.
हा, म्हणून ते हा, चेंज पाहिजे.
पार्टी आहे त्यांच्यापासून चेंज.
पंजा.
इथे तीन मध्ये तुमचं काय म्हणणं आहे काका?
आता आमचं काम पंजा साहेब, आता बदल पाहिजे. आतापर्यंत BJP आली आहे ना.
BJP, कारण त्यांचे काम आहे, आमदार साहेबांचे काम आहे, वर सरकार आहे, खाली आणि महाराष्ट्रातील सरकार आहे. आणि लाडकी बहीण एक महत्त्वाचं आहे ना त्यात, त्याच्यामुळे प्रभाग 3मध्ये आमच्या इथून वर अध्यक्षसुद्धा त्यांचाच BJPचाच येईल.
पण काय वाटते, फक्त लाडकी बहिणीच्या जीवावर आपण ही इलेक्शन जिंकू शकतो का?
100%, 100%. कारण ज्या बहिणी भगिनी आहे त्यांचं मत तुम्ही आजही पाहून घ्या, कुठं तुम्ही सर्वे करूनच राहिले असते असाल, आता तुमच्या लक्षात येऊन जाईल ते. आणि पुरुष वर्ग जो आहे त्यांच्या कामामुळे, विकास कामामुळं त्यांच्या पाठीशी आहे.